चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती असेलच की श्रावणात आपण विविध प्रकारचे व्रत, वैकल्य, उपासना, सोबतच रुद्राभिषेक असेल, नंतर महादेवांचा अभिषेक असेल किंवा महादेवांची ज्या काही सेवा असतील किंवा इतर व्रत म्हणजेच गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, विविध सेवा व्रत आपण ह्या सगळ्या काही करत असतो. पण सोबतच आपणास माहिती असेलच किंवा किंवा काही जणांच्या घरामध्ये ही सेवा घडते सुद्धा श्रावणामध्ये, ती म्हणजेच काय तर श्रावणामध्ये पूर्ण महिनाभरामध्ये कधीही एखाद्या शुभ दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजन हे नक्कीच केलं जातं आणि खूप घरामध्ये हा नियम सुद्धा आहे. पण या मागचं तुम्हाला कारण माहिती आहे का की सत म्हणजे श्रावणामध्ये सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये का करावं? साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ती पूजा मांडणी करायची असते. श्री स्वामी समर्थ म्हणजे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे पूजा मांडणी आपण घरामध्ये करू शकतो. सोबतच श्रावणामध्ये कुठले वार आहेत किंवा कुठला दिवस आहे ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजेची मांडणी करून आपण पूजा करू शकतो, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत भेटणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की श्रावणामध्ये म्हणजे श्रावण महिना म्हटलं तर अतिशय पुण्यसंचयाचा हा काळ असतो, महिना असतो. कारण की या महिन्यामध्ये सगळीकडे पवित्र वातावरण तरी असतंच, पण सोबतच आपण या महिन्यामध्ये विशिष्ट प्रकारच्या विविध सेवा, पारायण, नंतर नामस्मरण असेल किंवा इतर रुद्राभिषेक असेल, शिवाभिषेक असेल, सगळ्या काही गोष्टी आपण या महिन्यामध्ये करत असतो. का? कारण की जास्तीत जास्त प्रमाणात या श्रावण महिन्यामध्ये जो पुण्यसंचयाचा काळ आहे, जेणेकरून आपल्याही पदरामध्ये पुण्य साठेल आणि पुण्य म्हणजे आपले पण काही चांगले कर्म घडतील या महिन्यामध्ये किंवा श्रावणामध्ये. तर नक्कीच श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजन करण्याचं काय म्हणजे याच्या मागचं कारण काय आहे हे आपण आता सुरुवातीला जाणून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना हा अतिशय पुण्यसंचयाचा काळ. त्याच्यामुळे कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, संकट, त्रास असतात. मग ते आर्थिक, सामाजिक, राजकीय किंवा कुठल्याही नोकरीविषयक म्हणजे अडचणीमध्ये सगळ्या गोष्टी आल्या बरं का. मग त्या सगळ्या अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी किंवा त्या अडचणींच्या काळामध्ये सुद्धा खंबीरपणे उभं राहण्यासाठी आणि आपल्या चेहऱ्यावरचं गेलेलं जे काही म्हणतात ना किंवा तेज आहे किंवा जे काही हसरेपणा आहे तो परत मिळवण्यासाठी जर नक्कीच तुम्हाला जर काही करता आलं तर नक्कीच सांगेल मी, श्रावणामध्ये इतर सेवा, पारायण तुम्ही कराच, पण सोबतच श्री सत्यनारायण पूजन सुद्धा या महिन्यामध्ये नक्कीच करा. खूप जण आहे जे विशिष्ट संकल्पयुक्त काही दिवसांचं सत्यनारायण पूजन श्रावणामध्ये करत असतात. म्हणजेच काय, विषम संख्या तीन पाच, तुम्ही नंतर विषम सात आहे, अकरा आहे, अशा विशिष्ट संख्येमध्ये तुम्ही लागोपाठ सत्यनारायण पूजन घरामध्ये करू शकता. कोणी कोणांना म्हणजे काही जणांना ह्या गोष्टी शक्य होत नाही, मग ते काय करतात, श्रावणामधला एखादा शुभ दिवस बघतात आणि त्या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजन नक्कीच करतात, मोठ्या उत्साहात करतात. कोणी कोणी ब्राह्मण पुजारी बनवून बोलवून घरामध्ये पूजा मांडणी करतात, सगळ्या काही गोष्टी करत असतात. पण सगळ्यांना शक्य होईल असं नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छिते की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही पुजारी ब्राह्मण बोलून सुद्धा तुम्ही ती घरामध्ये पूजा घालू शकता सत्यनारायण पूजेची. पण सोबतच जर तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर थोडक्यामध्ये विना खर्च जर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्हाला घरात सत्यनारायण पूजन करायचं असेल तर नक्कीच मी तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे की आपल्याला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सत्यनारायण पूजन कशा पद्धतीने करता येईल साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये. तर पहिली गोष्ट म्हणजेच आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणी आहेत, त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छिते, सत्यनारायण पूजन ज्या घरामध्ये घडतं प्रत्येक महिन्याला, आपणास तर माहिती आहे की आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींच्या मार्गात आहोत, त्यामुळे प्रत्येक सेवेकरी हा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरात सत्यनारायण पूजन नक्कीच करतं. कारण की परमपूज्य गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या विशिष्ट अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, सोबतच डोक्यावरचं कर्ज निवारण होण्यासाठी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे जे आहे सेवा सत्यनारायण पूजन करण्याची प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला किंवा श्रावणामध्ये का होईना पण नक्कीच केल्याने आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल घडतात. आम्ही स्वतः अनुभवलेले आहेत, खूप जणांना अनुभव आलेला आहे, खूप जणांना दोन तीन सत्यनारायण पूजेमध्येच महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या सत्यनारायण पूजेमध्येच अनुभव आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी कंटिन्यू ते व्रत ठेवलं आहे. कोणी कोणी म्हणजे असं गुरुमाली म्हणतात की बारा पौर्णिमा जर तुमच्याकडून घडल्या आणि प्रत्येक महिन्याच्या बा पौर्णिमेला जर तुम्ही घरात सत्यनारायण पूजन केलं आणि बारा पौर्णिमा जर झाल्या तर बारा पौर्णिमा झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये नक्कीच हळूहळू तुम्हाला बदलाव दिसून येतो. तुमच्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी आयु आरोग्य सगळं काही विशिष्ट पद्धतीने नांदायला सुरुवात होते. घरामध्ये पैसा अडका नांदतो, कुठेही विनाकारण खर्च होत नाही, डोक्याचं कर्ज असेल तर ते निवारण्यासाठी सुद्धा वेगवेगळे मार्ग सापडत जातात. अशा प्रकारची अखंड लक्ष्मी प्राप्तीची ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे, तोडगा आहे. नक्की करून बघा. या श्रावणापासून तुम्ही सुरुवात करा आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही ही सुरुवात म्हणजे पूजा मांडणी घरामध्ये करू शकता. आता आता तुम्हाला कळालं असेल की श्रावणामध्ये आपण सत्यनारायण पूजन का करतो. तुम्हाला सांगितलं पुण्यसंचयाचा काळ असतो, त्यामुळे आपल्या आपल्या पदरी सुद्धा खूप जास्त पुण्य पडावं, आपल्या पुण्यामध्ये कुठेतरी जास्तीत जास्त भरा म्हणजे भरीचा वाटा वाढावा म्हणून आपल्या श्रावणामध्ये या पुण्यसंचयाच्या काळामध्ये सत्यनारायण पूजन खूप जण आपल्या घरामध्ये करत असतात, हे तुम्हाला कळालं असेल. दुसरं कारण मी सांगितलं की बा डोक्यावरचं कर्ज निवारण होण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आर्थिक उत्कर्ष जर तुम्हाला घरामध्ये करायचा असेल, मी म्हणणार नाही की पौर्णिमाची पूजा मांडली की लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी खूप मोठे पैसे अडका भेटेल किंवा काहीतरी डोक्याचं कर्ज एकदमच निवारण होईल, असं नाही होणार. पण काय होईल, कर्ज निवारण्यासाठी योग्य ते मार्ग सापडत जातील आणि मार्ग सापडत गेले की तुम्ही बरोबर त्या मार्गावर चालत गेलात की बरोबर तुमचं कर्ज हळूहळू निवारण होतं. ही शक्ती या पूजेमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्ती. कारण की मी तुम्हाला सांगितलंय खूप व्हिडिओमध्ये की खूप जणांना खूप मोठ्या प्रमाणात पगार असतो, एका मोठ्या विशिष्ट संख्येमध्ये पगार असतो, पण तो पगार सुद्धा महिन्याअखेरीसपर्यंत पुरत नाही. क्रेडिट कार्ड मारण्याची सुद्धा वेळ येते लोकांवरती आणि का खूप जणांचे काही मेंटेनन्स असतात किंवा काही काही इन्स्टॉल इन्स्टॉलेशन असतात, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये त्याचा पैसा अडका निघून जातो. मग त्यांना प्रश्न पडतो की अरे एवढा मोठा पगार असून सुद्धा एक रुपया सुद्धा शेवटी शिल्लक राहत नाही किंवा काही बचत सुद्धा होत नाही. तर ती जर बचत व्हावी घरामध्ये, विनाकारण खर्च होऊ नये, आणि पैशाला पैसा लागत जावा, पैशाला पैसा जोडला जावा जर वाटत असेल, घरामध्ये विनाकारण कुठला खर्च होणे वाटत असेल तर नक्कीच सांगेल मी तुम्हाला, ही सत्यनारायण पूजा पूजा जी आहे ती अतिशय अतिशय प्रभावी सेवा त्यासाठी उपयोगी ठरणाऱ्यातली आहे. तर नक्कीच तुम्हाला आता हे कारण कळालं असेलच. आता दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणात आपण श्री सत्यनारायण पूजन कधी कधी करू शकतो, कोणत्या वाराला किंवा कुठल्या शुभ दिवशी करू शकतो. सर्वप्रथम तुम्ही सोमवारी करू शकता, बुधवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता. श्रावणातल्या कुठल्याही सोमवारी, बुधवारी, शुक्रवारी करू शकता. गुरुवार सुद्धा, गुरुवारी तुम्ही सुद्धा करू शकता, शुभ दिवस असेल त्या दिवशी, जर तिथी असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावणातल्या पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही ही करू शकता. आणि यंदा आपणास माहिती आहे की पौर्णिमा जी आलेली आहे ती आपली राखी पौर्णिमा आहे, म्हणजेच नारळी पौर्णिमा आहे, ती आठ ऑगस्टला आलेली आहे. आणि सोबतच त्या दिवशी वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला इतर दिवशी शक्य त्यांनी इतर दिवशी म्हणजे सोमवार, बुधवार, तुम्ही गुरुवार धरा किंवा शुक्रवार धरा, या दिवशी हे पूजा मांडणी घरामध्ये करू शकता श्रावणातल्या, बरं का. आणि ज्यांना खरंच करायचं असेल तर मी खरंच अतिशय छान योगायोग जुळून आलेला आहे. ही आठ ऑगस्टला वरद लक्ष्मी व्रत सुरू होत आहे माता लक्ष्मीचं. आणि सोबतच आपण जर श्री हरी विष्णूंचं म्हणजे सत्यनारायण पूजनचं घरामध्ये मांडलं त्या दिवशी तर अतिशय छान असा योग जुळून येईल आणि माता लक्ष्मी आणि श्री विष्णूंची सोबतच पूजा आपल्याकडून घडेल. नक्कीच ही पूजा घरामध्ये मांडायला विसरू नका. आणि एकदा श्रावणात मांडायला सुरुवात केली ना तर मी खरंच सांगेल प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला ही घरात पूजा नक्कीच करा. बघा तुम्हाला कधीच अधोगतीकडे सत्यनारायण सत्यनारायण देव कधीच आणणार नाही, उलट तुमचा उत्कर्षच करत जातील. हे आम्हाला स्वतः म्हणजे स्वतः आम्ही सत्य सांगू शकते, कारण की आम्हाला स्वतःला ती अनुभूती आहे. कितीतरी वर्ष आम्ही ही पूजा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरामध्ये करतो म्हणजे करतोच, म्हणून तुम्हाला सांगते आहे. आता दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला श्री सत्यनारायण पूजन घरामध्ये कशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकतो ते पाहूया. तर सुरुवातीला तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून तुम्हाला ही पोथी श्री सत्यनारायण पूजा विधी ही पोथी तुम्हाला आणायची आहे. देणगी मूल्य पंधरा रुपये ही आहे फक्त. याच्यामध्ये तुम्हाला साहित्य, पूजा मांडणी, पूजा शास्त्रोक्त पूजा कशी करायची म्हणजे प्रत्येक गोष्टीची पूजा कशी करायची शास्त्रोक्त पद्धतीने, सोबत पाच अध्याय आणि सोबतच शेवटी आरती, आणि आरती झाल्यावरती दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची संपूर्ण माहिती या पंधरा रुपयाच्या पोथीमध्ये दिलेली आहे. बघा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत किती छान अशा सर्व गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कारण कसं असतं, प्रत्येकाला यथाशक्ती पुजारी किंवा ब्राह्मण बोलून घरात पूजा घालणं शक्य होत नाही, मग मागे पुढे ते विचार करतात आणि मग राहू दे नंतर बघू असं काही होतं. तर मी खरं सांगेल पंधरा रुपयामध्ये जर तुमच्या आयुष्याचं सोनं होणार असेल, तुमचा आर्थिक उत्कर्ष होणार असेल, सत्यनारायण महाराजांची पूजा तुमच्या हातून प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक महिन्याला घरात घडणार असेल तर काय हरकत आहे. थोडं सर्च करा कुठे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे बघा, तिथल्या स्टॉलवर तुम्हाला ही पोथी नक्कीच भेटून जाईल, नाहीतर दिंडोरी स्वामी समर्थ ॲपवरून तुम्ही ही पोथी मागून घेऊ शकता. आता तुम्हाला सांगितलं की ही पोथी खूप जास्त उपयोगी ठरणार आहे, याच्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे. आता मी तुम्हाला ते एक फोटो पिप केला आहे बघा, त्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल की कशा पद्धतीने मी घरामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला पूजा मांडणी करते. आता या फोटोमध्ये तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला सांगेल की याच्यासाठी काय साहित्य लागतं, साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते, सर्व काही पोथीत दिलेलं आहे तरी सुद्धा सांगते आहे.
एक चौरंग लागेल किंवा पाट घ्या किंवा चौरंग घ्या आणि तुमच्या देव्हाऱ्याच्या बाजूला किंवा देव्हाऱ्याच्या समोर जागा तिथे तुम्हाला ती पूजा मांडणी करायची आहे. सर्वप्रथम जिथे पूजा मांडणी करते ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे रांगोळीने, त्याच्यावर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चार आंब्याचे डगळे किंवा केळीचे खांब तुम्ही त्या चौरंगाला लावू शकता. ते लावायचेच आहे किंवा नाहीच भेटले तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कधी आधी आधीमध्ये तरी चालेल, फक्त पूजा मांडणी झालीच पाहिजे आपल्या घरामध्ये ती. तर ते तुम्हाला करायचं आहे. श्रावणात तर भेटतच तुम्हाला, खांब आणतात कोणी, आंब्याचे पानं किंवा डगळे सुद्धा चार भेटतात, तर ते लावायचे आहेत. आणि आता बघा, ज्यावेळेस आपण सत्यनारायण पूजन आपण ज्यावेळेस पूजनमार्फत करतो त्यावेळेस आपण लाल वस्त्र अंथरत असतो, पण आपल्या या पोथीमध्ये सांगितलेलं आहे पांढरं वस्त्र. त्यामुळे त्यामुळे आपल्या केंद्राप्रमाणे त्या चौरंगावर तुम्हाला पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. पांढरं वस्त्र अंथरल्यावर तुमच्या घरामध्ये श्री सत्यनारायण महाराजांचा फोटो असायलाच पाहिजे. तो फोटो आणून घ्या, छोटा मोठा जेवढा असेल तो आणून घ्यायचा आहे. ते आणल्यानंतर त्याची स्थापना तुम्हाला तिथे करायची आहे. धूपदीप लावून घ्यायचा, त्यांच्या अग्नीच्या साक्षीने ती पूजा मांडणी करायची असते. फोटो चौरंगावरती ठेवायचा आहे पांढऱ्या वस्त्रावरती. समोर तुम्हाला तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची, त्याच्यावर तुम्हाला कलश ठेवायचा आहे पाण्याचा. आता कलश म्हणजे काय, नारळाचा कलश नाही बरं का, तर तो तांब्याच तांब्या घेतात, पाणी घ्यायचं, त्यात सुपारी नाणं टाकायचं एक रुपयाचं, पाच विड्याची पानं ठेवायची आणि त्याच्यावरती तुम्हाला ताम्हण, जे आपलं आरतीचं ताम्हण असं छोटंसं बघा तांब्याचं, ते घ्यायचं आहे. त्यामध्ये पूर्ण तुम्हाला तांदूळ काटोकाट भरून घ्यायचे आहे. पूर्ण तांदूळ आपण घरामध्ये जे काही भातासाठी वापरतो ते पूर्ण तांदूळ आणि ते ताम्हण भरून घ्यायचं आहे आणि ते ताम्हण तुम्हाला त्या विड्याच्या पानावर त्या कलशावर ठेवायचं आहे. आणि त्याच्या मधोमध म्हणजे त्या तांदळाच्या मधोमध थोडं हळद कुंकू टाकून तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती तिथे स्थापित करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही करायचं आहे समोर फोटोच्या. ते केल्यानंतर तुम्हाला दोन दोन विड्याची पानं, टोटल तुम्हाला पंधरा ते वीस पानं लागतील या पूजेसाठी. विड्याची पानं दोन दोन जोडीने पानं घ्यायची, तुम्हाला जोडीची पानं दोन दोन विड्याची समोर मांडायची आहेत. तीन तुम्हाला फोटो दिसत असेल बघा, ती मांडायची आहे. त्यावर तीन सुपाऱ्या मांडायच्या आहेत. तर त्या तीन सुपाऱ्या म्हणजेच कोणत्या, एक गणपती बाप्पाची असते सुपारी जी बघा आपल्या म्हणजे आता आपण ह्या असं पूजेला बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताची जी पहिली सुपारी आहे ती गणपती बाप्पा, मधली कुलदेवता आणि तिसरी जी असते आपल्या डाव्या हाताला ती म्हणजे स्वामींच्या उजव्या आणि आपल्या डाव्या हाताला ती असते वरुण देवतेची सुपारी. तशा तीन सुपाऱ्या मांडायच्या आणि त्या तीन सुपाऱ्या कायमस्वरूपी वेगळ्याच ठेवायच्या आहेत, त्या सत्यनारायण पूजेसाठीच वापरायच्या आहेत. तर हे का तीन सुपाऱ्या झाल्या आणि सोबतच तुम्हाला तिथे दिवे वगैरे लावायचे, समई पेटवायची आहे, तुपाचा एक दिवा लावायचा आहे. बस एवढीच मांडणी करायची आहे. काही साहित्य आहे का खर्ची काही, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला आंब्याची पानं कुठल्या झाडाची भेटून जातील किंवा विकत आणा, आणि विड्याची पानं फक्त आणि फुलं आणायची आहेत विकत, बाकी सगळं साहित्य घरामध्येच असतं बघा. आणि सोबतच तुम्हाला आता याच्या पुढे काय करायचं आहे ते तुम्हाला सर्व काही मग शास्त्रोक्त पूजा प्रत्येक सुपारीची, बाळकृष्णाची, फोटोची सगळे त्याच्यात दिलेली आहे. सोबतच आपल्याला याच्यानंतर प्रत्येक सुपारीला छोट्या छोट्या वाटीमध्ये साखर नैवेद्य दाखवायचा असतो, त्या ती एक आपल्याला तयार, ते पण घरामध्ये भेटून जातं आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे काही सत्यनारायण पूजेसाठी जो काही आपण प्रसाद बनवतो तो शिरा, फक्त वाटीभर शिरा बनवायचा आहे. वाटीभर घरात जेवढे आपले मेंबर्स आहेत तेवढ्या पुरता तो शिरा बनवायचा आहे. हा एक नियम आहे बरं का पूजेचा या. तर वाटीभर शिरा बनवायचा आणि तो तिथे पूजेमध्ये दाखवायचा. आरती वगैरे करायची, सगळं काही पोथीत दिलेलं आहे. पाच अध्याय वाचायचे, नैवेद्य दाखवायचा, पाच अध्याय वाचायचे, आरती सुद्धा करायची. आणि आपला अन्नाचा नैवेद्य आहे तो सुद्धा दाखवायचा आहे. जो काही आपण भाजी चपाती जे त्या दिवशी बनवू ते गोडाधोडाचं ते पण आपल्याला दाखवायचं आहे. पण जो शिरा आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो शिरा दाखवल्यानंतर तो शिरा जो आहे तो घरातल्या व्यक्तींनीच प्रसाद म्हणून खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना द्यायचा नाही. आता श्रावणामध्ये ज्यावेळेस आपण सत्यनारायण पूजन घरामध्ये मांडतो त्यावेळेस आपण शेजारी पाजारी बोलवतो. तुम्ही बोलवू शकता. तुम्ही दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे पूजा मांडणी करा, वाटीभर शिरा प्रसाद म्हणून दाखवा, तो घरातल्या व्यक्तींनीच खा. आणि बाहेरच्या व्यक्तींना ज्यावेळेस तुम्ही प्रसाद घ्यायला बोलवताल किंवा दर्शनाला बोलवताल त्यावेळेस तुम्ही केळी किंवा दुसरे वेगळा एखादा तुम्ही काहीतरी पदार्थ आहे जो प्रसाद म्हणून तुम्ही त्यांना देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. पण नक्कीच मी सांगेल काही सुद्धा अवघड नाही आहे. बघा, घरात हाती लागतील एवढे साहित्यामध्ये ती आपली पूजा मांडणी होऊ शकते. आणि पोथी सुद्धा पंधरा रुपयाला आहे, सगळ्यांना परवडणारी अशी आहे. पण खरं सांगते, ही ही जी पोथी आणि ही जी पूजा मांडणी आहे ती श्रावणात तर करावीच करावी, पण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला नक्कीच करावी. मी खरं सांगते तुम्हाला, डोक्यावरचं म्हणजे कर्ज निवारण तर होणारच, पण खरं सांगते आर्थिक उत्कर्ष एवढ्या झपाट्याने होत जातो ना की तुम्हाला कळणार सुद्धा नाही की अरे कुठल्या गोष्टीने फरक पडतो आहे. स्वामींची नित्यसेवा आहे का सत्यनारायण पूजन आहे का इतर ज्या लक्ष्मीकारक उपाय तोडगे आहेत, तुम्हाला इतका फरक पडत जाईल ना की मागे प वळून बघायचं सुद्धा तुम्हाला म्हणजे वेळ येणार नाही. कारण की ज्या काही सेवा आहेत, उपाय तोडगे आहेत, ते सगळ्या काही पॉवरफुल आणि सर्वात प्रभावी सेवा आहेत. नक्कीच करून बघा. आणि या श्रावणामध्ये तुम्हाला सांगितलं आहे सोमवार, बुधवार, गुरुवार किंवा शुक्रवार किंवा येत्या पौर्णिमेला ज्या दिवशी वरद लक्ष्मी व्रताचा योग आलेला आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही घरामध्ये ही पूजा मांडणी करू शकता. आणि खरं सांगते, श्रावण महिना अतिशय पुण्यसंचयाचा काळ आहे. महादेवाच्या सेवेसोबत आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, डोक्याचं कर्ज निवारण्यासाठी, सोबतच आपल्या पुण्यसंचयाचं गाठोडं म्हणजे जास्त जास्त पुण्य वाढवण्यासाठी आणि आपल्या विशिष्ट ज्या काही म्हणजे असं नाही की आर्थिकच, ज्या काही अडचणी असतील तुमच्या घरामध्ये सत्यनारायण महाराजांकडे तुम्ही मांडा, त्यांच्याकडे ती गाऱ्हाणं गा, नक्कीच तुम्हाला त्यातून ते मार्ग दाखवतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. ही शाश्वत सत्य आहे, नक्कीच करून बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, अजून काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.